नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. राज्य कर्मचाऱ्यांसाठी आजची मोठी आनंदाची बातमी. राज्य कर्मचाऱ्यांना त्रेपन्न टक्के दराने डीए वाढीचा निर्णय लवकरच वित्त विभागाकडून प्रस्ताव तयार अशी मोठी बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक सुद्धा करायला विसरू नका. सोबतच ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्य कर्मचाऱ्यांना वाढीव तीन टक्के डीए वाढ करण्याबाबत वित्त विभागाकडून मोठी अपडेट समोर येत आहे. प्राप्त माहितीनुसार राज्य कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर तीन टक्के महागाई भत्ता वाढ लागू करण्यासाठी वित्त विभागाकडून प्रस्ताव तयार करण्यात आला असून मुख्यमंत्र्यांच्या मंजुरीसाठी पाठविण्यात आले असल्याची माहिती समोर येत आहे. याबाबत राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस लवकरच अधिकृत निर्णय घेत घोषित करतील. याबाबत महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाकडून निवेदन पत्र सादर करण्यात आले असून त्या अनुषंगाने राज्याचे माननीय मुख्यमंत्री यांनी पुढील कार्यवाही करण्याचे निर्देश दिले आहे. एक जुलैपासून वाढीव डीए व थकबाकी. मित्रांनो, राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस पासून वाढीव तीन टक्के महागाई भत्त्याचा लाभ मिळणार आहे. तर यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना एकूण महागाई भत्ता हा पन्नास टक्क्यावरून त्रेपन्न टक्के इतका होणार आहे. तर वाढीव डीए हा दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस पासून मिळणार असल्याने तीन टक्के डीए थकबाकी देखील मिळणार आहे. सदरचा लाभ राज्यातील सेवानिवृत्त पेन्शनधारकांना देखील मिळणार आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.